भाजप विरोधात लढणे हीच आमची भूमिका, सतेज पाटील. संकल्प यात्रेतून काय विकल्प मिळाला हे लोकांना कळलेलं नाही, त्यामुळे नवीन यात्रेतून जनतेला काय मिळणार आहे? काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांना कोणत्या लोकसभेच्या जागा हव्या आहेत याची लिस्ट पाठवलेली आहे. आगामी काही काळात याची लिस्ट स्पष्टता येईल. महाविकास आघाडीचे सर्वाधिक खासदार निवडून येण्यासाठी काँग्रेसचे प्रयत्न असणार आहेत. तिन्ही पक्षांपैकी जागा कुणाला मिळणार यापेक्षा भाजप विरोधात लढणे हीच आमची भूमिका, कोल्हापूर विधानसभाचे आमदार सतेज पाटील यांनी सांगितलेलं आहे. तसेच कोल्हापूर मतदारसंघात अनेक जण इच्छुक आहेत, त्यामध्ये सरप्राईज उमेदवार येऊ शकतात, सरप्राईज चेहरा येऊ शकतो. निवडून येणारा उमेदवार आम्ही देणार आहोत. पाच इच्छुकमधील एक चेहरा असू शकतो. जागा कोणालाही आली तरी तिन्ही पक्षात चर्चा होईल. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांच्याशी दोन वेळा प्राथमिक चर्चा झाली आहे. शेवटपर्यंत त्यांना आमच्यासोबत घेण्याचा प्रयत्न सुरू राहणार आहे. शिंदे गटातील सात खासदारांनी भाजपच्या तिकिटावर लढण्याचे लेखी पत्र दिले आहे. दहा जानेवारीच्या आमदार पात्रतेवर सर्व निर्णय अवलंबून. जागा वाटपेचं वाटपाचे सूत्र ठरल्यानंतर तात्काळ उमेदवारी देण्यात येणार असल्याचंही सतेज पाटील यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं आहे.
आता अंतिम टप्प्यात आल्याचं बोललं जाते. महाविकास आघाडीचं किंवा इंडिया आघाडीचं काय धोरण ठरलेलं आहे? कारण कोल्हापूरच्या जागेवरती ठाकरे गटाने क्लेम केलाय.
नाही, मला वाटते आज काँग्रेस पक्षाची आमचे वरिष्ठ नेते, आमच्या काँग्रेस पक्षातल्या वरिष्ठ नेत्यांना कुठल्या जागा राज्यामध्ये हव्या आहेत त्याची यादी दिलेली आहे आणि म्हणून आता येणाऱ्या आठ दहा दिवसामध्ये या सगळ्या गोष्टीची स्पष्टता येईल. आमची भूमिका जी काय आहे जिल्ह्यातली काँग्रेस म्हणून ती एकत्रित बैठकीमध्ये मी ती मांडलेली आहे. मी ती जाहीरपणे बोलणं संयुक्तिक राहणार नाही, परंतु आमचा एकच उद्देश असेल की महाविकास आघाडीचे खासदार जास्तीत जास्त निवडून आणणं महाराष्ट्रामध्ये, हा एकच उद्देश आमचा प्रामुख्याने या ठिकाणी असणार. सीट काँग्रेसला मिळते, राष्ट्रवादीला मिळते, शिवसेनेला मिळते, याच्यापेक्षा भाजपच्या गैरकारभाराविरुद्ध इंडिया आघाडी म्हणून लढणे ही आमची प्रायोरिटी असणार. तर अनेक इच्छुक उमेदवार आहेत, इच्छुक असणारे त्या ठिकाणी त्यांच्यातलं नाव येऊ शकते, सरप्राईज एलिमेंटसुद्धा एखादा त्यामध्ये येऊ शकतो, सांगता येत नाही. शेवटी वरिष्ठ लेवलवर याची चर्चा होईल आणि योग्य तो उमेदवार, निवडून येणारा उमेदवार आपल्याला मिळेल. थोड्या दिवसात आपल्याला स्पष्टता दिसून येईल.
कोल्हापूरच्या जागेवरती आपण म्हटला होता आणि याच्यापूर्वी पण.
सरप्राईज एलिमेंट तुम्ही म्हणतात, नेमकं मग आता चर्चेत असणारी नावं नसतील का? अचानक कोणतरी येईल असं वाटतं?
नाही, असं नाही म्हणलं मी, म्हणजे आता सरप्राईज त्यातला पाच मधला असू शकतो, काही असू शकतं ना. सरप्राईज म्हणजे सरप्राईज असतं ते. नाही, राजू शेट्टींशी मी चर्चा एक दोनदा माझी चर्चा त्यांची प्राथमिक झालेली आहे, परंतु आता वरिष्ठ पातळीवर त्यांची चर्चा होईल आणि हातकणंगले असेल किंवा इतर त्यांची काय मागणी आहे, कारण की वंचितचा विषय तसाच आहे, राजू शेट्टी साहेबांचा विषय तसाच आहे आणि म्हणून मला वाटतं राज्य पातळीवर तिन्ही पक्ष बसून या सगळ्यांना एकत्रित करण्याचा काही पावलं पडलेली आहेत, काही बैठका झालेल्या आहेत. आता पुढच्या काळात आपल्याला स्पष्टता येणाऱ्या दहा पंधरा दिवसामध्ये दिसेल.
स्वराज्य पक्ष सुद्धा तुमच्यासोबत येणार आहे का? तशी काय
अजून तशी चर्चा वरिष्ठ पातळीवर काही झाली असली तर मला माहीत नाही आजच्या घडीला, माझ्यापर्यंत तरी काही नाही, परंतु वरिष्ठ पातळीवर तशी काही चर्चा झाली आहे का याची माहिती घेऊन मी तुम्हाला सांगतो.
आचारसंहिता.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.